हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि विनंती करतो मंचावरती यायचं आणि या स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. तर पहिला चेंडू संदेश मार्फत या ठिकाणी हाताळला गेला. पहिला चेंडू निर्धाव या ठिकाणी, तर अवांतर धावसंख्येत भर टाकणारा या ठिकाणी चेंडू पाहायला मिळाला. तर या ठिकाणी अवांतर धावसंख्येच्या मदतीने श्री संघाच्या ठिकाणी श्री गणेशा केला जातोय. पुन्हा एकदा मोठा फटका मिडऑफच्या डोक्यावरून या ठिकाणी पाहायला मिळतोय. लॉंगऑफच्या दिशेला क्षेत्ररक्षक चेंडूवरती पळतोय, धडपडतोय, आपल्या वाढीसाठी धावा रोखतोय. तत्पूर्वी मात्र या ठिकाणी 2 धावा या ठिकाणी पळून काढल्या जात आहेत. तर या 2 धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या 2 रनाने या ठिकाणी रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली 3 धावा. खरोखरच हा सामना हाय व्होल्टेज नक्की पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघामध्ये जर पाहिले जो खेळाडूंचा जो ताप आहे तो समांतर आहे. बॉलर असेल, बॅट्समन असेल, क्षेत्ररक्षक असेल, चांगला आहे. या ठिकाणी मात्र फटका फसतोय मिडऑफच्या दिशेला आणि या ठिकाणी मात्र मिडऑफच्या खेळाडूकडून मात्र मोठी चूक होते. या ठिकाणी कॅच सोडली का मॅच सोडली काय सांगता येत नाहीये. संधी मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. विकास खरोखर फटका फसला होता विकासचा, परंतु या ठिकाणी मात्र झेलची संधी होती, संधीचं सोनं या ठिकाणी करता आलं नाहीये. विकासला मात्र एक जीवनदान मिळतंय आणि त्याचा फायदा मात्र या ठिकाणी घेता येईल का? पुन्हा एकदा चेंडू या ठिकाणी मारला तर पुन्हा एकदा चांगली रनिंग बिटवीन the wickets मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर या तिच्या चेंडूत एक झेल जरूर होता, झेल टिपला गेला नाहीये. त्यानंतर मात्र या ठिकाणी सावध पवित्रा घेत या ठिकाणी धावपट्टी खेळती ठेवली जाते. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 5 धावा. षटक क्रमांक पहिलं या ठिकाणी मार्गस्थ असते संदेश भाईजे यांच्या मार्फत या ठिकाणी षटक हाताळले जाते.
तर या ठिकाणी विनंती असेल हेमंत जाधव पंचक्रोशी क्रिकेट मंडळाचे उपाध्यक्ष यांना सुद्धा विनंती करतो मंचाजवळ यायचं आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाईल. तर विनंती करतो महेश मते यांना की यांचा हेमंत यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर या ठिकाणी मात्र षटक क्रमांक पहिल्या या ठिकाणी संपले आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीवर संघ धावसंख्या या ठिकाणी 9 धावा आणि आता मात्र या ठिकाणी 2 धावा या ठिकाणी 2 धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरोखर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली, चांगली फलंदाजी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळाली, कारण दोन्ही संघ या ठिकाणी साई गणेश पेढांबे या चषकाचा मानकरी ठरलेले दोन्ही संघ आहेत. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा कव्हरच्या टोकावरून चांगला फटका टोलवला जातोय. हरीश माता चेंडूवरती येतोय आणि बघता बघता 2 धावा या ठिकाणी पूर्ण केले जात आहेत. तर या 2 धावा आणि या ठिकाणी मात्र थोडीशी चेंडूची फेकी मात्र या ठिकाणी खराब या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी विनंती असेल हेमंत जाधव पंचक्रोशी क्रिकेट मंडळाचे उपाध्यक्ष यांच्या ठिकाणी सत्कार केला जाईल महेश मते यांच्या हस्ते. तर विनंती असेल हेमंत जाधव टॉस का बॉस या ठिकाणी यायचा आणि आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. तर या ठिकाणी वळूयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. षटक क्रमांक दुसऱ्या या ठिकाणी प्रगतीपथावरती असताना संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 14. खरोखर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते, तितकी सुंदर अशी फलंदाजी सुद्धा या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. वैयक्तिक पहिल्या आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन ते पुन्हा एकदा हरीश. पुन्हा एकदा फटका फसलाय, परंतु नो मॅन लँड या ठिकाणी चेंडू पडतोय. बघता बघता चेंडू मात्र जाईल सीमारेषेवरती आणि मिळतील पूर्णपणे 2 धावा. चांगली रनिंग बिटवीन the wickets मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी पुन्हा एकदा महेश मते यांना विनंती करतो, बालगुड पत्रकार प्रदीप तळेकर साहेबांचा ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर विनंती असेल प्रदीप सर मंचावरती यायचं आहे आणि आपल्या ठिकाणी सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे, मान सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
कारण म्हटल्याप्रमाणे अतिथी देवो भव आपण या ठिकाणी म्हणतो. एक पारंपरिक परंपरा जी भारतामध्ये आहे की पाहुण्यांचा ठिकाणी सत्कार करणं गरजेचं आहे, कारण ते पाहुणे म्हणजे आपले देव आहेत आणि त्या दृष्टिकोनात या ठिकाणी सत्कार केला जातोय. प्रदीप तळेकर, बालकडूचे पत्रकार, तर यांना विनंती करतो महेश मते यांना यांच्यामार्फत त्यांच्या ठिकाणी सत्कार केला जाईल. एक स्पर्धेची आठवण, एक सन्मानाची एक शाल एक त्या ठिकाणी दिली जाईल. तर धावसंख्या या ठिकाणी झाली ती 17. षटक क्रमांक दुसरं या ठिकाणी प्रगतीपथावरती असताना खरोखर चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळते bhayjewadi संघाकडे. पुन्हा एकदा लोअर फुलटॉस मारला जातोय लॉग ऑफच्या दिशेला, खरोखर चांगला फटका येतोय. बघता बघता चेंडू जाईल, चांगली फेकी या ठिकाणी पाहायला मिळते. फलंदाज मात्र या ठिकाणी बाद होतोय, धावचूच्या स्वरूपात फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. खरोखरच चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली, चांगला फटका सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळाला लॉग ऑफच्या दिशेला, परंतु या ठिकाणी मोठी चूक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते, कारण चांगला फलंदाज रोहित मते मात्र या ठिकाणी बाद होतोय. खरोखर आदित्य वेलुंडे यांच्याकडे एक मोठी चूक झाली आहे, कारण रोहित सारखा चांगला फलंदाज मैदानामध्ये राहायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी दोन फलंदाजामध्ये थोडंसं मिसअंडरस्टँडिंग पाहायला मिळालं आणि बघता बघता धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद होते. bhayjewadi संघाने थोडंसं कमबॅक केले या सामन्यामध्ये. खरोखर चांगली फलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळत होती रोहित यांच्यामार्फत, परंतु आता मात्र थोडीशी मिसअंडरस्टँडिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. रोहितच्या माध्यमातून मात्र पुन्हा एकदा मोठा झटका पिंपळवाडी या संघाला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी एक प्रेक्षणीय सुद्धा या ठिकाणी सामना असेल, पेढांबे 11 वर्सेस पंचक्रोशी 11 या दोन्ही संघामध्ये सर्व प्रेक्षकांसाठी एक प्रेक्षणीय सामना असेल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा सामना असेल. या ठिकाणी अभिमते पेढांबे 11 या संघाकडून कर्णधार असतील आणि पंचक्रोशी 11 या संघाकडून दिलीप वेले मात्र या ठिकाणी कर्णधार असतील. तर या ठिकाणी पुन्हा एकदा एक सत्कार केला जातोय. विलास दादा वरवटकर यांचा सत्कार या ठिकाणी केला जाईल. प्रदीप तळेकर यांच्या हस्ते यांच्या ठिकाणी सत्कार केला जाईल. पुन्हा एकदा स्लोवर डिलिव्हरी, आखूड टप्प्याचा चेंडू, चांगला मारण्यायोग्य चेंडू होता, परंतु या ठिकाणी थोडासा फसलाय फटका. खरोखर चांगली गोलंदाजी, हुशारीने केलेली अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. संदेश पाहिजे, संदीप पाहिजे यांच्याकडून खरोखर मागच्या सत्रामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, त्याच प्रकारची पुनरावृत्ती पुन्हा एकदा या सामन्यामध्ये पाहायला मिळते. जखडून ठेवले गेले मोठ्या फटक्यांपासून फलंदाजांना. पुन्हा एकदा चांगला फटका प्रयत्नामध्ये ते फसतोय. पुन्हा एकदा यष्टीचा वेध देणारा चेंडू होता, या ठिकाणी शरीराचा वेध घेतला जातोय. बघता बघता लेग बायच्या स्वरूपात एक धाव या ठिकाणी घेतली जाते. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 1880 19 19 19 धावा. षटक क्रमांक दुसरं त्या ठिकाणी प्रगतीपथावरती असेल, तिसरं या ठिकाणी प्रगतीपथावरती असेल. पुन्हा एकदा मोठा फटका प्रयत्न, एसटीच्या मागे चेंडू जारला जातोय. बघता बघता एक धाव पूर्ण केली जाईल. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघ धावसंख्या रोटेट केली जाईल. धावसंख्या झाली 20.
आता यांची जी सेमी आहे ना ती नंतर ठेवायची. पेडांबे पंचक्रोशीची प्रेक्षणीय याच्यानंतर.
पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू आणि या ठिकाणी मात्र एसटी मात्र बिकरले आहेत आणि बघता बघता संदीपने मात्र आपल्या संघासाठी पुन्हा एकदा चांगलासा कमबॅक केले. त्रिपला उद्ध्वस्त झाले. खरोखर चांगली रनिंग बिटवीन the wicket सातत्याने पाहायला मिळत होती, परंतु ही जोडी फोडण्यामध्ये यश आले संदीप यांना आणि आपल्यातून सुंदरशी गोलंदाजी. आता मात्र पिंपळवाडी संघ थोडासा बॅकफुटला आलाय. उर्वरित चेंडू ते चांगली फटकेबाजी करावी लागेल, धावसंख्येची गती वाढवावी लागेल. धावसंख्या या ठिकाणी झाली ती 20 धावा की जी पूरक नाहीये. चांगली गोलंदाजी करावी लागेल पिंपळवाडी संघाला. bhayjewadi संघाने मात्र या ठिकाणी कमबॅक केले आणि संपूर्णपणे संघाची या सामन्यावरती पकड मात्र घट्ट करण्यास सुरुवात केली. खरोखर चांगली गोलंदाजी. 45 नंबरची जर्सी परिधान केलेला संदीप मात्र आपल्या संघासाठी सातत्याने चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा याच गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली होती. तर या ठिकाणी साई गणेश चषक 2024 साई गणेश संघ खालचीवाडी पेढांबे त्या ठिकाणी प्रेक्षणीय सामना खेळवला जाईल. त्या ठिकाणी पेढांबे 11 आणि पंचक्रोशी 11 या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. तर या ठिकाणी मात्र चेंडू मात्र बघता बघता सीमारेषेपार वन बाउन्स चौकारासाठी झेलसाठी अटेम्प्ट जरूर केला होता, परंतु चेंडू मात्र गेला वन बाउन्स सीमारेषेपार चौकारासाठी. तर या 4 धावा पिंपळवाडी संघासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतील आणि या 4 धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 24 धावा. कारण गोलंदाजाकडून चांगलं व्हेरिएशन पाहायला मिळते, संदीप यांच्याकडून खरोखर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी मात्र bhayjewadi संघाकडून क्षेत्ररक्षकाकडून मात्र एक मोठी चूक या ठिकाणी पाहायला मिळाली. कारण चेंडू अडवणं योग्य होता, परंतु या ठिकाणी मात्र झेलच्या संधीचा फायदा घेण्यासाठी क्षेत्ररक्षकाने मात्र चांगला अटेम्प्ट जरूर केला, परंतु चेंडू मात्र जातोय बघता बघता सीमारेषेवरती. पुन्हा एकदा चांगला फटका पाहिला तर लेट कनेक्शन जरूर झालंय, चेंडूकडे क्षेत्ररक्षक होते, झेलची संधी आहे का? तर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चांगल्या संधीचं सोनं मात्र या ठिकाणी केले जाते आणि पुन्हा एकदा विकेटचा पतन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. शेवटचा चेंडू जरूर होता, षटक क्रमांक तिसरा म्हणजे शेवटचा षटक आणि पहिल्या इनिंगचा अस्त मात्र या ठिकाणी झालेला आहे. आणि पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 24 आणि जिंकण्यासाठी 25 धावांची गरज. 18 चेंडू 25 धावा, 25 धावा 18 चेंडू bhayjewadi या संघासाठी ज्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतील. प्रत्येक षटकाच्या सरासरीचा जर विचार केला गेला तर 9ची सरासरी किंवा 8ची सरासरी प्रत्येक षटकामागे bhayjewadi संघाला आखावी लागेल. कारण दोन्ही संघांचा विचार जर केला तर दोन्ही संघांनी या ठिकाणी पेढांबे साई गणेश चषक या ठिकाणी पहिला मानकरी संघ ठरला होता bhayjewadi आणि दुसऱ्या पर्वाचा मानकरी संघ ठरला होता पिंपळवाडी पेढांबे. कारण दोन्ही संघ गतवर्षी विजयी आहेत, त्यामुळे दोन्ही संघांकडे हा सामना जिंकण्यासाठी जरूर प्रयत्न केले जातील. 18 चेंडू 25 धावांची गरज, 24 धावांची.
24 धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. चुकीमध्ये दुरुस्ती पुन्हा एकदा करतोय, 25 धावा या ठिकाणी करायच्या आहेत. तर पेढांबे 11 वर्सेस पंचक्रोशी 11 या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल नाणेफेकीसाठी यायचं आहे. टॉस का बॉक्स या ठिकाणी यायचं आहे. अभिमते आणि दिलीप वेले. तर पेढांबे 11 संघामध्ये खेळणारे खेळाडू असतील अभिमते, रोहित मते, अरविंद मते, आशिष कांबळे, प्रवीण मते, अंकुश मते, रोशन वरवटकर, गौरव सुर्वे, सचिन वेलोंडे, आदित्य वेलोंडे, त्याचप्रमाणे वैभव वरवटकर, अंकित मते, विकास वेलोंडे, वरद सुर्वे आणि जय पवार. त्याचप्रमाणे या ठिकाणी पंचक्रोशी 11 संघाचे कर्णधार दिलीप वेले, त्याचप्रमाणे खेळाडू असतील मुकेश वेले, मंदार डावल, रुपेश हेमंत, प्रथमेश वेले, निलेश गावडे, भावेश गावडे, सुनील डावल, सूरज जाधव, रणजित तळेकर, अनिकेत शिगवण, त्याचप्रमाणे महेश बायजे, जिग्नेश बाजे, परशुराम बाजे, रुपेश जाधव. तर या ठिकाणी या टीमचे मॅनेजर असतील अरुण वेले, त्याचप्रमाणे मेंटर असतील दिनेश गावडे खरोखरच. त्याचप्रमाणे पेढांबे 11 संघाचे मेंटर असतील चंद्रकांत वेलोंडे, त्याचप्रमाणे केतन वरवटकर आणि जीवन वरवटकर हे मॅनेजर असतील. तर विनंती असेल दादा, आपला दोन्ही संघांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे, समोर यायचं आहे आणि या ठिकाणी नाणेफेक करून घ्यायचं आहे. खरोखर गतवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण या ठिकाणी प्रेक्षणीय सामना पाहतोय. तर या ठिकाणी मनोज दादा गौतडे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय. खरोखरच मनोज दादा गौतडे यांचा सत्कार करते सुधाकर वरवटकर. खरोखरच या ठिकाणी मनोज गौतडे आमच्या पंचक्रोशी क्रिकेट कमिटीवर एक चांगला एक सेक्रेटरी सचिव आणि खरोखरच एखादी आपण कमिटी मंडळ आपण या ठिकाणी स्थापन करतो त्यावेळेस सचिवांची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण असते. कारण सचिव म्हटलं संपूर्ण कमिटीचा कार्यभार, संपूर्ण पंचक्रोशीचा कार्यभार सांभाळावा लागतो, ती व्यक्ती म्हणजे सचिव. आणि परंतु आज या ठिकाणी मनोज गौतडे यांचा ठिकाणी सत्कार केला जातो सुधाकर वरवटकर यांच्या हस्ते. तर या ठिकाणी सुधाकर वरवटकर यांचा सुद्धा सत्कार केला जाईल. अरुण वेले यांचा सुद्धा सत्कार केला जाईल. सुधाकर वरवटकरांना विनंती करतो पुन्हा एकदा अरुण वेले यांचा ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर खरोखरच चांगल्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सत्कार केला गेला. मनोज दादा गौतडे खरोखरच सेक्रेटरी म्हणून पंच क्रिकेट मंडळावरती कार्यरत आहेत आणि गेले कित्येक वर्ष या व्यक्तीने सेक्रेटरी म्हणून, सचिव म्हणून मंडळाची भूमिका स्वीकारली आहे आणि खरोखरच एक चांगलं व्यक्तिमत्व पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व त्यांच्याकडे पाहिलं जाते. तर विनंती असेल आपलं थोडक्यात मनोगत या स्पर्धेविषयी व्यक्त करायचं आहे.
हॅलो हॅलो, साई गणेश क्रिकेट संघ पेढांबे आयोजित हे तिसरं पर्व आणि या तिसऱ्या पर्वाच्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आज जवळजवळ पंचक्रोशी किंवा इतर रत्नागिरीमध्ये जवळजवळ हा एक आयोजन असं असतं की या आयोजनाची प्रत्येक खेळाडूला आतुरता लागलेली असते आणि या आयोजनामध्ये एक वैशिष्ट्य ठेवलेलं आहे की 4 गाव वर्सेस 1 गाव आणि याच्यानंतरचा होणारा सामना आहे तो पंचक्रोशी वर्सेस पेढांबे आणि या सामन्याची बहुतेक बऱ्याच ठिकाणी चर्चा होते आणि पाहूया याच्यानंतर कोण होणार या टीमचा दावेदार.
तर धन्यवाद. त्यानंतर पुन्हा एकदा एक सत्कार केला जाईल. जयेंद्र पालकर यांचा सत्कार करतील रुपेश मते. तर विनंती असेल या ठिकाणी यायचं आहे आणि आपला सत्कार सन्मान मात्र या ठिकाणी स्वीकारायचा आहे. जयेंद्र पालकर पंचकृषी क्रिकेट मंडळावरती सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. तर रुपेश मते यांना विनंती असेल त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर या ठिकाणी खरोखर चांगली गोलंदाजी मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. पहिल्याच चेंडू या ठिकाणी टाकला गेला अंकुश मते यांच्या मार्फत. निर्धावीसाठी चेंडू मात्र या ठिकाणी जातोय. हरीश मात्र या ठिकाणी स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला असेल तर विलास पाहिजे, विशाल पाहिजे. पुन्हा एकदा मोठा फटका, झेलची संधी, संधीचं सोनं होतोय का? आणि या ठिकाणी मात्र आपला तो सुंदर असा झेल टिपला जातोय. सुंदर झेल, झेल जर आवडला असेल तर टाळ्या व्हायला काय हरकत नाही मित्रांनो. खरोखरच या ठिकाणी विरुद्ध दिशेला पळत जाऊन हा झेल टिपला जातोय. हरीश भाईजे याची खेळी मात्र या ठिकाणी संपुष्टात येईल. त्या ठिकाणी जयेंद्र पालकर दादांचा ठिकाणी सत्कार केला जातोय रुपेश मते यांच्या मार्फत. हरीशची खेळी मात्र ठिकाणी संपुष्टात आलेली आहे. भाईजेवाडी संघाला मात्र मोठा झटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता मात्र थोडीशी पकड मात्र या ठिकाणी मजबूत केली जाते पिंपलवाडी संघाकडून भाईजेवाडी संघावर. खरोखर हरीश सारखा एक चांगला नामवंत फलंदाज आपण त्यांच्याकडून सुद्धा चांगला क्रिकेट खेळताना पाहिले, उच्च दर्जाचा क्रिकेट त्यांच्याकडून पाहिले. पंचकृषीमध्ये एक चांगला नामवंत खेळाडू, एक आयकॉन खेळाडू म्हणून सातत्याने खेळताना पाहायला मिळतो. आज मात्र या ठिकाणी दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या संघासाठी, आपल्या वाळीसाठी धावा करताना अपयशी ठरतोय. आता त्याची जागा घेण्यासाठी मैदानामध्ये उतरला अजय भाईजे. तर विनंती असेल पंचकृषी जी टीम आहे त्यांना विनंती असेल या ठिकाणी मंचाच्या उजव्या बाजूला उभं राहायचंय आणि विनंती असेल पेढांबे 11 आपला संघ मंचाच्या डाव्या बाजूला उभं करायचंय. तर जाऊयात पुन्हा एकदा मैदान दिशेने. पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी कार्पेट पद्धतीने खेळून काढला जातोय. एक धाव तर पूर्ण केली जाते, दुसऱ्या धाव प्रयत्न होतोय का? चेंडूची फेकी या ठिकाणी सुंदर सुरेख होते ना पाहायला मिळते का? परंतु चेंडूची फेकी थोडीशी धीमी मात्र या ठिकाणी पाहायला मिळाली आणि बघता बघता दोन धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कारण प्रत्येक चेंडू आणि प्रत्येक चेंडूवरती येणारी धाव आणि प्रत्येक चेंडूवरती येणारी विकेट्स या दोन्ही संघांसाठी महत्वपूर्ण असेल. कारण धाव संख्या थोडीशी कमी आहे, 24 धावा या ठिकाणी झालेल्या आहे, 25 धावांचं एक लक्ष या ठिकाणी असेल. कारण सकाळच्या सत्रामध्ये 24 धावा भरपूर होत्या, परंतु दुपारच्या सत्रामध्ये खेळपट्टी थोडीशी तापली आहे आणि खेळपट्टी जशी ती तापत जाईल तशी खेळपट्टी फलंदाजांसाठी या ठिकाणी उपयुक्त ठरेल.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू या ठिकाणी मात्र एसटीच्या मागे मोठी चूक पाहायला मिळते. निर्धाव चेंडू सांगतात जरूर पाहायला मिळाली असती, परंतु लेगबायच्या सुरुवात मात्र या ठिकाणी एक धाव मिळते. तर या एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली 3 धावा, एक विकेट या ठिकाणी जरूर गमावलाय. आणि खरोखरच अंकुश मते यांच्याकडून मात्र चांगली सुंदरशी गोलंदाजी या ठिकाणी सातत्याने पाहायला मिळते. कारण या सामन्यावरती जर पकड जर पिंपळवाडी संघात जमवायची असेल तर गोलंदाजी आणि गोलंदाजीवरती होणारं क्षेत्ररक्षण मात्र अतिशय निर्णायक असेल. रिव्हर्स स्वीपचा अस्त्र मात्र ठिकाणी बाहेर काढले, अस्त्र मात्र ठिकाणी सक्सेसफुल ठरते आणि बघता बघता चेंडू झाले सीम हरेषेवरती आणि मिळतील पूर्णपणे 4 धावा. तर या 4 धावा bhayjewadi संघासाठी खूप महत्वपूर्ण असतील. तर या 4 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 4 धावांनी रोटेट केली जाईल आणि संघाची धावसंख्या 1 विकेटच्या नुकसानीनंतर 7 धावा. खरोखरच सुंदरशी फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखरच या त्याच्या 3 चेंडूवरती चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, परंतु विजय भाईजे आणि विशाल भाईजे या दोन्ही संघाकडून चांगली कामगिरी होणं गरजेचं आहे आपल्या bhayjewadi या संघासाठी. पुन्हा एकदा सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न होते, चांगलं क्षेत्राचे पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खरोखर सातत्याने गोलंदाजीमध्ये व्हेरियन्स पाहायला मिळते. खरोखरच चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती अंकुश मते यांच्या मार्फत. परत एक चौकार आला आणि संघाची धावसंख्या थोडीशी बदलली. षटक क्रमांक 8, षटक क्रमांक पहिलं या ठिकाणी संपले आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची सांघिक धावसंख्या या ठिकाणी झाली ते 8 धावा. पहिल्या विकेटची भागीदारी थोडीशी कमीच पाहायला मिळाली. हरीश भाईजे मात्र या ठिकाणी थोडक्यात थोड धावा करण्यामध्ये अपयशी ठरला. कोणत्याही प्रकारे धाव न घेता मात्र या ठिकाणी हरीशने मात्र या ठिकाणी विकेट टाकली. परंतु त्यानंतर मात्र विजय आणि विशाल या दोन्ही संघांनी या फलंदाजांनी मात्र आपल्या संघाची धावसंख्या रोटेट करण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय. एक चौकार जरूर आलाय. षटक क्रमांक पहिले संपले आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या झाली ते 8 धावा. उर्वरित संघाला जिंकण्यासाठी अजूनही 17 धावांची या ठिकाणी गरज असेल. 12 चेंडू 17 धावा, 17 धावा 12 चेंडू.
लाऊड अपील इथे करण्यात आली होती. पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न इथे केला आणि बॅटर इथे होणार आहे आउट. खूप चांगली गोलंदाजी, मापक असं लक्ष होतं पण त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना आपल्या संघाला थोडंसं अडचणीत इथे टाकलंय, कारण गोलंदाजी तेवढी चांगली होत्या, गोलंदाजी तेवढी सुदृढ होत्या. दोन्ही संघांनी पारितोषिक मिळवलंय. दोन्ही संघांना माहित आहे की खेळायचं कसं आहे आणि खेळ देखील तसाच होतोय. आपण म्हटलं होतं सर की हाय व्होल्टेज मॅच असणार आहे, तो व्होल्टेज आता आलाय वरती.
तर नक्कीच पंचक्रोशीचा विचार जर केला गेला तर या दोन संघाचं नाव नक्कीच घेतलं जातंय. bhayjewadi संघ असेल, पिंपळवाडी संघ असेल, कारण जेव्हापासून पंचक्रोशीची स्थापना केली गेली त्या स्थापनेपासून पंचक्रोशीमध्ये चांगले चांगले संघ तयार झाले, चांगले चांगले संघांमधून खेळाडू सुद्धा तयार झालेत.
स्वप्नील भाईजी, पंचक्रोशी स्थापन करण्याचा मोठा वाटा, ज्यांच्यापासून स्टार्ट झाली पंचक्रोशी.
यावेळी विकेट करण्याचा प्रयत्न केला होता. लॉंग ऑन रिजन वरती मिस फिल्डिंग होते, चूक होते आणि चुकीला नाही माफी. त्या चुकीचं रूपांतर होत आहे 4 धावांवरती. तर नुकतंच की व्ही मध्ये खेळणं किती गरजेचं आहे, लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधून खेळणं किती गरजेचं आहे आणि तशीच फटकेबाजी इथे होते. अगदी पुढ्यातला चेंडू होता, चौकार इथे येत आहे. त्या चौकाराच्या साहाय्याने धावफलक पुढे सरसावत आहे. 12 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही 13 धावांची आवश्यकता. यावेळी चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन केलाय. फसवा चेंडू फसवलाय बॅटरला. खूप चांगली गोलंदाजी, खूप चांगला कमबॅक. तर यालाच तर म्हणतात ना बॅलन्स सामना. एका चेंडूवरती जर बॅटरनी आपलं वर्चस्व गाजवलं तर पुढच्या चेंडूवरती गोलंदाज आपलं वर्चस्व गाजवतोय. 13 धावांची अजूनही आवश्यकता. विकेटचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन. बघा पहिला चेंडू नरेश सर फिंगर्स रोल केले, बाहेर नेला. या चेंडूवरती देखील फिंगर्स रोल केले, चेंडू थोडासा आतमध्ये आणाल. काय सांगाल तुम्ही या गोलंदाजीबद्दल?
तर नक्कीच ज्यावेळेस स्कोर जेव्हा कमी असतो त्यावेळेस गोलंदाजाची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण असते. तीच भूमिका आज सचिन वेलोंडे मात्र आपल्या संघासाठी घेतोय, कारण 24 धावा झाल्या आणि 25 धावांचं लक्ष होतं, परंतु अचूक दर्जाची गोलंदाजी या ठिकाणी मात्र फुल टच चेंडू फुल टोल केलाय, चेंडू मात्र जाईल सीमारेषा पार आणि येतोय खणखणीचा षटकार. खरोखरच या ठिकाणी नजर लागली समाज कक्षाकडून तर सांग म्हटलं चालेल, कारण आतापर्यंत चेंडू चांगले सुरेख टाकले गेले, फुलटॉस चेंडू होता आणि फुलटॉस चेंडूवर फुल टोल केला आणि चेंडू मात्र भिरकावून दिला सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. पूर्णपणे अर्धा डझन रन मिळतील. खरोखरच डिपॉझिट क्षेत्ररक्षक जरूर चेंडू होता, म्हणून क्षेत्ररक्षक मात्र ते प्रेक्षक म्हणून काम बघायला लागलाय आणि प्रेक्षकांनी या ठिकाणी क्षेत्ररक्षकाची भूमिका स्वीकारली. खरोखर चांगल्या दर्जा फटका या ठिकाणी पाहायला मिळाला. 6 धावांच्या मदतीने धावसंख्या झाली ती 18, उर्वरित 7 धावांची गरज असेल. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर असं कमबॅक, षटक क्रमांक दुसऱ्या या ठिकाणी संपले आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 18. तर खरोखर मनीष सर, जर या ठिकाणी जर षटकार जर आला नसता तर bhayjewadi संघ नक्की बॅकफुटला गेला असता आणि कमबॅक केला असता पिंपळवाडी संघाने. परंतु या ठिकाणी सचिन वेलोंडेने मोठी चूक केली, फुलटा चेंडू टाकला आणि 6 धावा या ठिकाणी पाहायला मिळाल्या. तर धावसंख्या झाली ती 18 आणि जिंकण्यासाठी 7 धावांची गरज. 6 चेंडू 7 धावा.
तर षटकारांनी मॅच टर्न इथे नक्कीच केली आहे. गोलंदाजाचं देखील आपण अनेक वेळेस कौतुक केलं. बघा गोलंदाजांनी चूक कुठे केली. जर आपले फसवे पद्धतीचे चेंडू, स्लोअर वन चेंडू चांगले जातात, बॅटर फसतोय तर फास्ट चेंडू टाकायची आवश्यकता होती का तिथे? हा प्रश्न जर सामना गमावला तर देखील पूर्ण संघ त्याला विचारेल. त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे असावं.
तर नक्की या चेंडूवरती चर्चा जरूर होईल, कारण यूट्यूब लाईव्ह आहे, या ठिकाणी आपण स्पर्धा पाहतोय. ज्यावेळी संघाकडे जर चुकीचा जर या ठिकाणी जर निर्णय जर पराजयाचा जर गेला पिंपळवाडी संघाकडे, तर या गोलंदाजाला नक्की जाब विचारला जाईल संघाकडून, कारण फुलटा चेंडू टाकण्याची काही गरज नव्हती. जर स्लोवर डिलिव्हरी टाकली असती किंवा स्पेलमध्ये थोडासा चेंजेस जर केला असता तर या चेंडूवरती निर्णय किंवा हा निर्णय चेंडू ठरला असता आणि बघता बघता टार्गेट थोडंसं चेंज नक्की पाहायला मिळालं असतं. परंतु 6 धावा आल्या आणि संपूर्ण संघाचा पारडा इकडे बदललाय. तर पुन्हा एकदा चांगला फटका कव्हरच्या डोक्याने खेळला जातोय, एक धावा या ठिकाणी घेतली जाते. बघता बघता चेंडू त्या सीमारेषेवरती चांगला चेंडू हाताळला जातोय. चेंडूची फेकी सुंदर सुरेख या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु सुंदर रनिंग बिटवीन the wickets या ठिकाणी पाहायला मिळते. कारण या ठिकाणी मैदानची जर रचना जर पाहिली गेली तर कार्पेट पद्धतीचे चेंडू जर खेळून काढला गेला तर चांगली रनिंग पाहायला मिळते. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये नक्की पाहायला मिळते. आता मात्र समीकरण थोडंसं बदलेल. धावसंख्या झाली ते 20 आणि जिंकण्यासाठी 5 धावांची गरज.
आणि नक्कीच सर, 5 चेंडू 5 धावांची आवश्यकता. प्रत्येक चेंडूवरती एक धाव आली तरी देखील चालणार आहे. यावेळी मोठा फटका येतोय, लॉंग ऑफ रिजन वरती खेळाडू असणार आहे तैनात. थोडासा मिसजजमेंट आणि चेंडू निघून गेलाय सीमेच्या पलीकडे आणि या षटकाराने विजय मिळवला या हाय व्होल्टेज मॅचचा. bhayjewadi संघाने विजय मिळवलाय आणि आपल्या प्रतिस्पर्धी संघापेक्षा चांगला खेळ इथे केलाय. अप्रतिम षटकार, चूक इथे केली आहे क्षेत्ररक्षणामध्ये. एक चूक तिथे लॉंग ऑन वरती, एक चूक लॉंग ऑफ वरती आणि सामना इथे गमावा लागलाय. पण खेळ अप्रतिम होता. दोन्ही संघांसाठी एकदा जोरदार टाळ्या. चला दोन्ही संघांना विनंती करतो हँडशेक करायचा आहे आणि मगच आपण मैदानाचा ताबा सोडायचा आहे.
तर नक्कीच या दोन चुका पिंपळवाडी संघासाठी कारणीभूत ठरल्या असते पराजयासाठी. खरोखर या दोन जर चुका जर झाल्या नसत्या तर पिंपळवाडी या संघाने नक्की कमबॅक केलं असतं. तर यानंतर मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल.